खोट्याला इथं मान लबाडीच्या दुनियेत, ल खोट्याला इथे मान लबाडीच्या दुनियेत, सत्य पचेना कुणाला ऐसे जगाची रीत, सत्य पचेना कुणाला ऐसे जगाची रीत, सत्य पचेना कुणाला ऐसे जगाची रीत. हा, खोटं बोकळत आहे, लक्षात ठेवा. हरिनाम मित्रांनो बाजूला चाललाय आणि पोपटपंची करणारे बुवा पुढे आहेत. आम्ही पण करतो पोपटपंची, नाकारत नाही, पण आम्ही तेवढं या क्षेत्रामध्ये, तुम्ही जर मला पंचवीस वर्ष कोण ओळखत असाल तर ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्राशी मी प्रामाणिक आहे. जसं बुवा पण आहेत, नाकारत नाही मी. म्हणजे भजनाच्या माध्यमातूनच आम्ही इतर गोष्टी करतो, नाहीतर टिवल्या बिवल्या करून आम्ही पुढे आलेले बुवा नाहीत. ऐका, खोट्याला इथे मान लबाडीच्या दुनियेत, खोट्याला इथे मान लबाडीच्या दुनियेत.
सत्य पचे न कुणाला ऐसी जगाची रीत, सत्य पचे न कुणाला ऐसी जगाची रीत.
ए
खोट्याला इथे मान लबाडीच्या दुनियेत, खोट्याला इथे मान लबाडीच्या दुनियेत, सत्य पचे न कुणाला ऐसी जगाची रीत, सत्य पचे न कुणाला ऐसी जगाची रीत.
कर्माचा हिशेब इथे रोख ठोक, कर्माचा हिशेब इथे रोख ठोक.
कर्माचा हिशेब इथे रोखठोक, कर्माचा हिशेब इथे रोखठोक.
हा, कर्माचा हिशेब आहे, प्रत्येकाचं कर्म आहे. आपण जे काय भूतकाळात केलेलं आहे त्याचं मित्रांनो आपल्याला या जन्मामध्येच फेडायचं आहे. म्हणून मी जर काय पाप केलं असेल तर ते मला सुद्धा फेडावं लागतंय, लक्षात ठेवा. म्हणून माझ्या तरुण वर्गाला सांगतोय, पोपटपंची मनोरंजन सगळे बुवा करतात, आम्ही पण करतो, पण आपला गाभा नामस्मरण आणि प्रामाणिकपणे आपल्या ग्रामदेवतेची सेवा करा, आपल्या कुलदेवतेची सेवा करा आणि आपल्या आईवडिलांची सेवा करा जमेल तशी. तुम्हाला आयुष्यामध्ये काही कमी पडणार नाही. जे माझे तरुण रखडलेले आहेत त्यांना सुद्धा माझं सांगणं आहे, तुमचे जर करे फुटाक होय तर तुम्ही सगळे कामाला चांगले आहात, आम्ही नाकारतच नाही, पण काही गोष्टी आपल्यामध्ये कमी असतात. आज चांगल्या पगारावाला निर्व्यसनी आज चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली तरी लग्न होत नाही, पण एकवीस वर्ष झालेला एखादा गुटखा किंवा दारू पिणारा असेल तर तो लग्न करून मोकळा होतो. याला कलियुग म्हणतात मित्रांनो. बघा, म्हणून सांगतोय, कर्माचा हिशेब इथे रोखठोक, नशिबी कोणा सुख कोणा दुःख. गुंड प्रवृत्तीचा होईल अंत, गुंड प्रवृत्तीचा होईल अंत.
गुंड प्रवृत्तीचा होईल अंत, गुंड प्रवृत्तीचा होईल अंत.
आ गुंड प्रवृत्ती. एखाद्या तरुणाच्या अंगामध्ये रक्त संचारलं की त्याला वाटतं माझ्यासारखं शानो कोण नाही. आई वडिलांचा तिरस्कार, मोठ्यांचा सन्मान नाही. का तर अंगामध्ये रक्त सळसळतंय, पैसा सळसळतोय. माझ्या तरुण वर्गाला मला या बारीच्या माध्यमातून हेच सांगायचंय, बाकी काही नको नेऊ. आज संदीप लोके गुंडू सावंत या हरिनामामध्ये आले नसते तर मित्रांनो परिस्थिती वेगळी होती. आज तुम्ही भजन श्रवण करताय, ही सुद्धा तुम्हाला त्या भगवंतानेच या ठिकाणी पाठवलेलं आहे. तुमच्या हातात काही नाही, लक्षात ठेवा. म्हणून सांगतोय बघा, गुंड प्रवृत्तीचा होईल अंत, टिकले नाही ते माजलेले दैत्य.
नाही ते माजले दैत्य, नाही ते माजले.
आ दैत्य सुद्धा माजलेले. महिषासूर देवानं ऐकलं नाही, पण त्या देवीला रूप घ्यावं लागलं. त्याच्यामुळे जो माततो, जो अतिरेक करतो, जो गर्व करतो, त्याचा मित्रांनो अंत हा ठरलेला आहे. पण काळ यायला पाहिजे. ऐका, फसवणी या जनलोका नाही कीर्ती वाढत, फसवणी या जनलोका नाही कीर्ती वाढत.
सत्य फसेना कुणाला जगाची रीत, सत्य फसेना कुणाला जगाची रीत. खोट्याला इथे मान लबाडीच्या दुनियेत, खोट्याला इथे मान लबाडीच्या दुनियेत. सत्य फसेना कुणाला जगाची रीत, सत्य फसेना कुणाला जगाची रीत.
गुरु मार्ग घ्यावा जन्मा येऊनी, गुरु मार्ग घ्यावा जन्मा येऊनी.
गुरु मार्ग घ्यावा जन्मा येऊनी, गुरु मार्ग घ्यावा जन्मा येऊनी.
श्रीरामा दीक्षा दिली वसिष्ठानी, श्रीरामा दीक्षा दिली वसिष्ठानी.
श्रीरामा दीक्षा दिली वसिष्ठानी, श्रीरामा दीक्षा दिली वसिष्ठानी.
कृष्णाचे गुरु ऋषी सांदीपनी, कृष्णाचे गुरु ऋषी सांदीपनी.
कृष्णाचे गुरु ऋषी सांदीपनी, संताचे गुरु ऋषी सांदीपनी.
ज्ञाना केलं ज्ञानी निवृत्तीनाथानी, ज्ञाना केलं ज्ञानी निवृत्तीनाथानी.
ज्ञाना केलं ज्ञानी निवृत्ती नाथाने, ज्ञाना केलं ज्ञानी निवृत्ती नाथ.
हा, प्रत्येकाने गुरु केला पाहिजे. गुरुशिवाय हे जग अपुर आहे. जन्मजात जेव्हा आपला जन्म होतो तेव्हा आपले आई वडील गुरु असतात आणि नंतर आपल्याला अनेक गुरु भेटतात. प्रत्येकाने गुरु केला पाहिजे, नाहीतर आपला मार्ग बाजूला मित्रांनो जाऊ शकतो. पण गुरु असा करावा जो आपल्याला सन्मार्ग सन्मार्गाकडे नेईल. नाहीतर सध्या काय चालू आहे आपल्या समोर आहे, ऐका. सद्गुरूंची होई गणना आता भोंदू बाबात, सद्गुरूंची होई गणना आता भोंदू बाबात.
सत्य पटे ना कुणाला ही जगाची रीत, सत्य पटे ना कुणाला ही जगाची रीत. खोट्याला इथे मान लबाडीच्या दुनियेत, खोट्याला इथे मान लबाडीच्या दुनियेत. सत्य पटे ना कुणाला ही जगाची रीत, सत्य पटे ना कुणाला ही जगाची रीत.
भजनात नका करू विटंबना, भजनात नका करू विटंबना.
भजनात नका करू विटंबना, भजनात नका करू विटंबना,
हा, भजनामध्ये विडंबन करा. विडंबन एक वेळ चालेल पण विटंबना नको. पुन्हा एकदा सांगतोय, भजन करते वेळी आपण इतर ज्या टिवल्या बावल्या करतो ना, हे मनोरंजन म्हणून ठीक आहे, पण भजनाचा गाभा मित्रांनो विसरू नका. ऐका, भजनात नका करू विटंबना,
भजनात नका करू विटंबना, भजनात नका करू विटंबना.
आध्यात्मिक माहिती सांगा जना, आध्यात्मिक माहिती सांगा जना.
अध्यात्म माहिती सांगा जना, अध्यात्म माहिती सांगा जना.
सन्मान द्यावा माता भगिनीला, सन्मान द्यावा माता भगिनीला.
सन्मान द्यावा माता भगिनीना, सन्मान द्यावा माता भगिनीना.
टिंगल टवाळी नको हरी भजना, टिंगल टवाळी नको हरी भजना.
टिंगल टवाळी नको हरी भजना, टिंगल टवाळी नको हरी भजना.
संत सांगे भान ठेवा नित्य हरी भजनात, संत सांगे भान ठेवा नित्य हरी भजनात.
सत्य पटे ना कुणाला ही जगाची रीत, सत्य पटे ना कुणाला ही जगाची. खोट्याला इथे मान लबाडीच्या दुनियेत, खोट्याला इथे मान लबाडीच्या दुनियेत. सत्य पटे ना कुणाला ही जगाची रीत, न पटे न कुणाला ही जगाची रीत. न पटे न कुणाला ही जगाची रीत. न पटे न कुणाला ही जगाची रीत. न पटे न कुणाला ही जगाची रीत.